तर नमस्कार मित्रांनो, हे पाठीमागं तुम्ही बघू शकता, हे आहे राजे पार्क. मांजरसुंब्याच्या ठिकाणी हे आहे राजे पार्क. हे समोरचा जे रस्ता दिसतो तो आहे धुळे सोलापूर मार्ग. ते दाखवा रस्ता. तर धुळे सोलापूर हायवेला म्हणजे अं, त्याच रस्त्यावर ही एक पाठीमागे तुम्हाला दिसते हे प्लॉटिंग आणि ह्या प्लॉटिंगमध्ये बरेचसे प्लॉट शिल्लक आहेत. जर कुणाला प्लॉट घ्यायची इच्छा असेल तर एकदम कमी आणि स्वस्तामध्ये आपण प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आलो. हे बघू शकता, हे प्लॉटिंग आहे सगळी. पाठीमागे जि- जिकडे दिसतंय तिथपर्यंत प्लॉटिंग आहे आणि याच्यामध्ये बरेचसे प्लॉट शिल्लक आहेत. जर कोणाला घ्यायचे असतील तर कॉन्टॅक्ट करा. नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर चौऱ्याऐंशी एकाहत्तर एकाहत्तर हा नंबर आहे. ह्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये आणि एकदम स्वस्तामध्ये प्लॉट घेऊन आलो. माझं नाव सांगितल्याच्या नंतर तुम्हाला प्लॉटमध्ये दहा टक्के तर जागेवर तुम्हाला भेटणार आहे डिस्काउंट. आणि तुम्ही अं, नंतरची जी काही असेल फॉर्मॅलिटी आणि हे काही लपड्यात नाही प्लॉट, काही नाही, काही नाही, एकदम सँक्शन लेआउट आहे. येणे काय असते सगळे सगळे बारा भानगडी एकदम क्लिअर कट आहेत. काही एक लपड नाही, काही नाही. काय तर लपड झालं तर मी जिम्मेदार आहे. माझ्या जिम्मेदारीवर तुम्ही हे प्लॉट घेऊ शकता. तर लवकरात लवकर फोन लावा की मला वाटतं एक चार पाच प्लॉट शिल्लक असतील. पटापटा या, बघा आणि प्लॉट घेऊन टाका. नंबर पुन्हा एकदा स्क्रीनवर बी देतोय. चलो, thank you.